या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. पालघरच्या विक्रमगड तालुक्यामध्ये खवाडा विद्युत प्रकल्पाशी संबंधित वाहन रोखणाऱ्या गावकऱ्यांचा पोलिसांवरच हल्ला केल्याचा प्रकार घडलाय. यामध्ये पंधरा ते वीस गावकऱ्यांवर विक्रमगड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणामध्ये तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. पालघरमधील विक्रमगड तालुक्यातली ही घटना आहे. गावकऱ्यांनी इथे पोलिसांवरच हल्ला केल्याची घटना घडलेली आहे. त्यानंतर पोलिसांनी इथे कारवाई केली आणि गावकऱ्यांना ताब्यात घेतलंय. याचा पुढील तपास आता पोलीस करीत आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये नशेसाठी औषधांचा काळाबाजार करणाऱ्या टोळीची पोलिसांनी धरपकड करायला सुरुवात केलेली आहे. नशेसाठी औषधांच्या साठ्याची शहरामधून इथे तस्करी सुरू होती. छत्रपती संभाजीनगर येथे नशेच्या औषधांचा बाजार पाहायला मिळतोय आणि यामध्ये एक्केचाळीस आरोपींवर या संदर्भात गुन्हा दाखल झालाय, तर बारा आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे. या कारवाईमध्ये तब्बल बारा लाख त्रेचाळीस हजारांचा मुद्देमाल देखील जप्त करण्यात आलाय. सर्व आरोपींना अठरा सप्टेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अंमली पदार्थाच्या विरुद्ध अत्यंत प्रभावी कारवाई ही करण्यात येत आहे, ज्याच्यामध्ये crime branch, anti narcotic cell, police station या सर्वांचा मोठा सहभाग आहे.
अंमली पदार्थांच्या विरुद्ध अत्यंत प्रभावी कारवाई करण्यात येत आहे, ज्याच्यामध्ये crime branch, anti narcotic cell, police station सर्वांचा मोठ्या प्रमाणावरती सहभाग आहे. गेल्या वर्षभरामध्ये जवळपास आपण नार्कोटिक्सच्या विरुद्ध एकशे एक सॉरी दोनशे एक्कावन्न गुन्हे दाखल केलेले आहेत, ज्याच्यामध्ये तीनशे पासष्ट आरोपी अटक करून जवळपास दोन कोटीपेक्षा जास्त मुद्देमाल हा आपण जप्त केलेला आहे. या वर्षभरातले जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत, आरोपी अटक केलेले आहेत, त्याचं सविस्तर इंट्रोगेशन झालेलं आहे.
यवतमाळमध्ये पासिंग न करताच वाहनांची विक्री करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे. यामध्ये पोलिसांना यश मिळालंय. या कारवाईमध्ये सहा चारचाकी वाहनांसह एक दुचाकी वाहन जप्त करण्यात आलंय. पुण्यासह विविध भागांमधून ही वाहनं जप्त करण्यात आलेली आहेत. यवतमाळ पोलिसांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे वाहनांची नोंदणी न करता विक्री करणाऱ्या एक टोळीचा हा पर्दाफाश केला, ज्यामध्ये वाहनांची नोंदणी म्हणजेच पासिंग न करताच त्यांची विक्री केली जात होती. या कारवाईमध्ये सहा चारचाकी वाहनं आणि एक दुचाकी वाहन जप्त करण्यात आलं असून जवळपास तीस लाखांहून अधिकचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. यवतमाळ पोलिसांनी ही कार्यवाही केली, ज्यामध्ये अवैध मार्गाने वाहनं विकणाऱ्या टोळीला पकडण्यात आलंय. पुढील कायदेशीर कारवाई आता सुरू आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
उल्हासनगर कॅम्प चारच्या सुभाष टेकडी परिसरामध्ये महिलेवर जीवघेणा हल्ला झालेला आहे. महिलेच्या डोक्याला यामध्ये गंभीर इजा झाली असून पार्किंगच्या वादामधून हा हल्ला झाल्याची माहिती मिळाली आहे. उल्हासनगर कॅम्प चार मध्ये पार्किंगच्या वादामुळे महिलेला मारहाण झाल्याची ही घटना आहे. गाडी पार्क करण्याच्या क्षुल्लक कारणावरून हा वाद झाला. त्यानंतर वाद विकोपाला पोहोचला आणि हाणामारी झाली. यामध्ये महिलेला मारहाण करण्यात आली तर डोक्याला दुखापत झाली असून तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. जालन्यामधील अतिवृष्टी अनुदान घोटाळा प्रकरणी आणखी चार आरोपींचे अटकपूर्व जामीन अर्ज अंबड सत्र न्यायालयाने फेटाळले. ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांनी यामध्ये शेतकऱ्यांचं अनुदान हडप केल्याचं समोर आलंय. अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शासनातर्फे अनुदान दिलं जातं, मात्र यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात घोटाळा केल्याचा प्रकार समोर आलाय. ग्रामसेवक आणि कृषी अधिकारी यांनी हा घोटाळा केला अशी माहिती मिळते. याबाबत पोलिसांचा तपास सुरू आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस mazanews.